Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. भरपूर सारे कमेंट आणि मेसेज केलेले आहे की दादा प्लीज बोट नेक विषयी थोडी माहिती द्या, आम्ही जो बोट नेक ब्लाऊज शिवला त्याचा शोल्डरचा प्रॉब्लेम झालेला आहे, तो बरोबर आलेला नाही. तर मी सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगतो, बोट नेक असो, कॉलरचा ब्लाऊज असो किंवा हाय नेक असो, या सगळ्या ब्लाऊजसाठी शोल्डरचं मेजरमेंट किती घ्यायचं आणि कसं घ्यायचं हे मी आज तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तुमचे एवढ्या साऱ्या रिक्वेस्ट आणि एवढे सारे मेसेज आणि एवढे सारे फोटो तुमचे आलेले आहेत. प्रत्येक फोटोमध्ये जो प्रॉब्लेम दिसला, प्रत्येक मेसेजमध्ये ज्या गोष्टी तुम्ही मला सांगितल्या आणि बोटनेक विषयी जे तुम्ही विचारलं, आज सगळ्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला देणार आहे. बोटनेक मध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती शोल्डरचं मेजरमेंट. आणि एका ताईने प्रश्न पण विचारला होता आणि तो पण सगळ्या तुमच्या सर्वांच्या मनात तो प्रश्न असेल, बोटनेकचं सुद्धा शोल्डर उतरतं का, त्याविषयी पण आपण आज चर्चा करणार आहे. आणि मी तुम्हाला कटिंग करून सुद्धा दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपण बोटनेक असो, कॉलर असो किंवा हायनेक असो किंवा डीपनेक असो, यामध्ये काय फरक आहे आणि आपण शोल्डर कशा प्रकारे घेतलं पाहिजे, कशा पद्धतीने आपण कटिंग केली पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण शोल्डरचं मेजरमेंट घेतलं पाहिजे आणि बोटनेक किती इंचाचा हवा, बोटनेकचा शेप कसा द्यायचा आणि बोटनेक कटिंग करताना कुठल्या गोष्टीची खास करून काळजी घ्यायची, ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला सांगणार आहे. जे मी तुम्हाला आता शिकवणार आहे, कटिंग करून दाखवणार आहे बोटनेकची, हे तुम्ही पूर्ण बघा. त्याचं कारण असं आहे की दिवसभर ऑनलाईन क्लासेस आणि काम या दोन्ही गोष्टीतून मी वेळ काढून खास तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, जेणेकरून तुम्हाला जे प्रॉब्लेम होत आहे ते सॉल्व्ह झाले पाहिजे लवकरात लवकर. कारण तुमची जे कमेंट येतात, ते जे मेसेज येतात, ते जे फोटो तुम्ही पाठवता, ते प्रत्येकाला मला रिप्लाय द्यायला जमत नाहीये, म्हणूनच मी आज हा व्हिडिओ बनवतोय. तुम्ही सगळेजण बघा, जेणेकरून तुम्ही जे मला फोटो पाठवलेत किंवा तुम्हाला बोटनेकचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह झाला पाहिजे. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की बोटनेक किती इंचापर्यंत पाहिजे. बोटनेक हा फक्त 4 ते 4.5 इंचाच्या वरतीच पाहिजे. 4.5 इंचाच्या खाली जर असेल तर तो बोटनेक होत नाही. बोटनेक कशाला बोलतात? आता बऱ्याच ताईंचा असा प्रश्न आहे की दादा बोटनेक म्हणजे काय? बोटनेक म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं ठरलं तर बोट म्हणजे थोडक्यात तुम्ही असं गृहीत धरा की जसं पानाचा गळा, आपण पानाचा गळा ज्यावेळेस काढतो त्यावेळेस काय पानाचा आकार देतो, मटक्याचा गळा करतो मटका टाईप शेप देतो, त्याला मटका गळा बोलतात. त्याच टाइम बोट म्हणतो आपण ज्याला, जहाज, जी आपण चित्रामध्ये लहान मुलांना जसं आपण आकार देतो बोटीचा, त्या पद्धतीने बोटनेक जो जास्त 4 इंचाच्या वरती पाहिजे. तुम्हाला मी ड्रॉ करून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. 4 इंचाच्या ते 4.5 इंचाच्या खाली जर असेल तर तो बोट नेक होत नाही. 4 ते 4.5 इंचाच्या वरच आपला साईज कुठली पण असू द्या, किती इंचाची छाती असू द्या, किती इंचाची हाईट असू द्या, आपल्याला बोटनेक फक्त 4.5 इंच ते 5 इंचाच्या वरतीच ठेवायचं. खूप हायटेड असेल, खूप हेवी साईज असेल तर 5 इंच, रेग्युलर साईज असेल तर आपल्याला 4.5 इंचापर्यंतच बोटनेकची हाईट ठेवायची. आणि ते शोल्डर कसं कटिंग करायचंय, बोटनेकचं शोल्डर का कसं उतरू नये म्हणून काय करायचं हे तुम्हाला मी कटिंग करून दाखवतो. तर काय करायचं बघा, तुम्हाला बोटनेकसाठी मी तुम्हाला माझ्याकडे एक जे माप आहे त्याच्यावर तुम्हाला बॅक साईड कटिंग करून दाखवतो आणि ते समजावून सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बोटनेकला किती शोल्डर घ्यायचे, प्रत्येक मापासाठी कशा पद्धतीने आपण शोल्डर घेतलं पाहिजे. तर सगळ्यात आधी आपण खालच्या बाजूला अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन घेऊया. त्यानंतर आपण समजा आपली उंची ब्लाऊजची 13.5 इंच आहे, आणि वरती आपण अर्धा इंच शिलाईसाठी मार्जिन घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे अशी शोल्डरची लाईन मारून घेतली. त्यानंतर आपलं जे शोल्डरचं माप आहे ते 14 इंच आहे, तर इथे आपण 7 इंच घेतलेलं आहे. शोल्डरचा निम्मा किती घेतलंय, शोल्डरचा निम्मा म्हणजे शोल्डरचा दुसरा भाग घेतलेला आहे आपण 7 इंच. तर आपलं अपर चेस्ट 34 इंच आहे आणि मेन चेस्ट 36 आहे, तर आपण इथे 6.5 वरती मोंढा उतरवणार आहे. आपल्या आर्मोलचं जे माप आहे ते 16 इंच आहे, तर आपण इथे 6.5 वरती मोंढा उतरवणार आहे. इथे आपण 6.5 वरती चेस्टची लाईन केलेली आहे. आता आपण काय करायची, ही शोल्डरची जी मार्किंग केली आपण 7 इंचावर, ही सरळ लाईन मारून घ्यायची. त्यानंतर आपण छातीचं जे माप आहे अप्पर चेस्टचं ते टाकायचे. 34 इंच आपलं छातीचं माप आहे, तर आपण इथे 34 इंचावरती मार्किंग करूया. आपलं कमरेचं जे माप आहे ते 30 इंच माप आहे आणि वर पुढे आपण 1 इंच टक्स साठी घेतलेलं आहे. अशी आपण फिटिंगची लाईन घेतली. त्यानंतर आपण इथे मार्जिन ठेवलेलं आहे 1.25 इंच. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा इंचावरती मार्किंग करून आपल्याला इथे आर्मोलचा असा शेप द्यायचा आहे. आपलं आर्मोलचं जे मेजरमेंट आहे ते 16 इंच आहे, तर आपण इथे मोजून बघायचं बरोबर 8 इंच येतंय का, तर इथे बरोबर आपलं 8 इंच आलेलं आहे. तर ही झाली आपली बॅक साईड कटिंग. आता मी तुम्हाला समजावून सांगतो, ते तुम्ही लक्षात घ्या व्यवस्थित. आपण शोल्डरचा दुसरा भाग जो घेतला शोल्डरसाठी, जे माप असेल आपलं शोल्डरचं 14 असेल, 17 असेल, 18 असेल, 16 असेल, जे पण XYZ तुमचं जे माप आहे त्या मापाचा आपण दुसरा भाग शोल्डरसाठी घेतलेला आहे. तर हे जे माप दुसरा भाग आहे तो कोणत्या कोणत्या ब्लाऊजला घ्यायचा आहे. बोटनेक जे असतं त्या बोटनेक 4.5 इंचाच्या वरतीच माप पाहिजे, तर तो बोटनेक 4.5 पेक्षा आपलं माप खाली जात असेल तर तो बोटनेक होत नाही. 4.5 इंचापर्यंतच आपल्याला ठेवायचे आणि 4.5 इंचापासून वरती जो पण तुमच्या ब्लाऊजचा गळा असेल, कॉलर असेल, हायनेक असेल किंवा तुम्ही बोटनेक केला असेल, 4.5 इंचाच्या खाली जर तुमचं माप जात असेल तर तुम्ही शोल्डरचं माप वेगळं घ्यायचंय. पण जर 4.5 इंचाच्या वरती तुमचं माप असेल तर तुम्ही नेहमी शोल्डरचा दुसरा भाग घ्यायचा आहे. पण हे 4.5 इंच जे माप आहे हे प्रत्येक बोटनेक साठी आहे तेच ठेवायचं का? खूप हेवी साईज असेल, खूप तब्येत असेल तर तुम्ही 4.5चं 5 करू शकता, त्याच्यापेक्षा खाली जायचं नाहीये. पण 4.5 इंचाच्या वरतीच आपल्याला बोटनेक ठेवायचं आहे, कोणतंही मेजरमेंट असेल तरी. तर 4.5 कसं घ्यायचं? 4.5 घेताना इकडून किंवा असं सरळ नाही मोजायचं, इकडनं नाही मोजायचं. 4.5 घेताना तुम्ही नेहमी सारखं आधी गळा रुंदी घ्यायची, जी तुम्ही रेग्युलर ब्लाऊजला घेता. रेग्युलर ब्लाऊजला तुम्ही साधारण 2.5 इंच गळा रुंदी ठेवता. तर आधी तुम्ही काय करा, 2.5 इंचावरती मार्किंग करा आणि तिथून खाली तुम्ही 4.5 इंचावरती किंवा 4 इंचावरती. मी नेहमी बोटनेकचं जे माप आहे रेग्युलर साईज असेल तर मी 4.25 ते 4 ठेवतो, हेवी साईज असेल तर 4.5 ते 5 ठेवतो. तर ही जी माझं जे मेजरमेंट मी आता घेतलेलं आहे तर हे रेग्युलर माप आहे, तर मी इथे 4.25 वरती मार्किंग करणार आहे. बरोबर, इथे 4.25 इंचावरती मार्किंग केली. ही झाली आपली गळ्याची उंची घेण्याची पद्धत. ही जी 2.5 इंच आपण फक्त गळ्याची उंची घेण्यासाठी घेतलेली आहे, कारण आपण अंगावरती जे माप घेतो त्यावेळेस 2.5 इंचाच्या हिशोबानेच अंगावरती मेजरमेंट घेतो. तर आपण आधी काय करायचंय, 4.5 इंचावरती आपल्याला माप घ्यायचंय. आता बोट नेक, बोट नेक म्हणजे जर आपण पानाचा गळा केला, पानगळा म्हणजे काय, पानाचा आकार देतो. मटका गळा म्हणजे जसा पानगळा पानाचा आकार देतो आपण, असा मटका गळा जर असेल तर आपण असा मटक्याचा आकार देतो. त्याचप्रमाणे जर आपण बोट, बोट म्हणजे आपण मराठीत बोट कशाला बोलतो, जहाजाला. जहाज कसं असतं, समजा आपण लहानपणी चित्र काढायचो तर असं जहाज असतं, बरोबर. आपण अशा पद्धतीने जहाजाचं चित्र काढायचो लहानपणी. तर हा जो वरचा आकार आहे हा आपल्याला इथे बोटीसारखा आकार द्यायचा आहे, तर तो 4 इंचाचा वरती हवा आहे. आपल्याला जे बोटनेकचा जो गळ्याचा जे शोल्डर आहे ते आपल्याला 1.5 ते 2 इंच ठेवायचे, जास्तीत जास्त 2 इंचापेक्षा इकडे आपल्याला घ्यायचं नाही, 2 इंच जास्तीत जास्त ठेवायचे आणि कमीत कमी तुम्ही 1 इंच ठेवू शकता. तर रेग्युलर असेल तर तुम्ही इथे 1.5 इंच शोल्डर ठेवू शकता, 1.5 इंच शोल्डर ठेवू शकता आणि 1.5 इंचावरती आपल्याला असं बोटनेकचा आपल्याला असा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीनं. तर हा झाला आपल्या बोटनेकचा आकार. बॅक साईडला फ्रंट साईडला अशा पद्धतीने आकार येणार आहे. इथे शिलाईमध्ये मार्जिन केल्यानंतर फ्रंट साईड, बॅक साईडचा फ्रंट साईडचा गळा बोटनेक मध्ये नेहमी सेम ठेवायचा आहे. कॉलर जर असेल तरी आपल्याला शोल्डरचा दुसरा भाग घ्यायचा आहे. बोट नेक असेल तर नेहमी आपल्याला शोल्डरचा दुसरा भाग घ्यायचा आहे, पण आपल्याला बोट नेक 4.5 पेक्षा खाली घ्यायचा नाही. कस्टमरला ते समजून सांगायचं, बोट नेक म्हणजे वरती राहतो, खाली जर येत असेल तर त्याला बोट नेकचा आकार येणार नाही. जर तुमचं मेजरमेंट 4.5 पेक्षा खाली गेलं, 6.5 गेलं, 7 गेलं, 8 गेलं तर तुमचं शोल्डरचं माप चेंज होणार आहे. त्यासाठी मी लक्षात ठेवा, 4 ते 4.5 इंचापासून वर, 4 ते 4.5 इंचाच्या वरतीच आपल्याला बोटनेक ठेवायचा आहे. 4 इंचाच्या खाली आपल्याला जायचं नाहीये. 4 ते 5 इंचाच्या खाली गेलं तर ते मेजरमेंट डीप गळ्यामध्ये येतं. त्यासाठी तुम्हाला नेहमी शोल्डरचा जो दुसरा भाग घ्यायचा आहे तो नेहमी 4.5 इंचाच्या वरती गळा असेल तरच घ्यायचा आणि बोटनेकचा आकार हा नेहमी 4.5 इंचाच्या वरती ठेवायचा आहे. तर मी तुम्हाला हा आपण गळा काढून दाखवतो. आणि हे जे मेजरमेंट आहे गळ्याचं हे नेहमी 2.5 इंचावरून मार्किंग करायचे आधी 4.5 ते 4, त्यानंतर आपल्याला हा शेप द्यायचा आहे. आणि हा जो शेप देतो आपण पुढच्या गळ्याला जर तुम्हाला कटिंग करायला जमत नसेल सारखं तर तुम्हाला ही बाजू मी आधी कापून दाखवतो. बघा आता हा जो आकार आहे हा तुम्ही बोटनेकचा आकार जो शोल्डरला दिलेला आहे, हे बघा हा जो बोटनेकचा आकार आहे हा असा द्यायचा आपल्याला. इकडे जास्त डीप करायचं नाही, इथे आपल्याला असा उतरता भाग घ्यायचा आणि इथे असा मिळवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा बोटनेकचा आकार द्यायचा. हे बघा हा झाला आपला बोटनेकचा आकार. तर एवढाच आपल्याला बोटनेकचा आकार ठेवायचा आहे. आणि ही जे आपण हा जो गळा कापू हाच ठेवून तुम्ही फ्रंट साईडला जरी कापला तरी चालेल, पण पाठीमागचा पुढचा बोटनेक मध्ये नेहमी सेम असतो, एवढं तुम्ही लक्षात ठेवायचंय. आणि हा जो गळा आहे याच्यापेक्षा जर खाली येत असेल तर तुमचं शोल्डरचं माप चेंज होणार आहे. बोटनेक नेहमी 4.5 इंचाच्या वरतीच ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला बोटनेकचं शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचंय.
कॉलरचं असलं तरी किंवा 4.5 इंचाच्या वरती किती माप असलं तर आपल्याला शोल्डरच्या निम्म घ्यायचंय. 4.5 पेक्षा जर तुमचा गळा डीप जात असेल तर शोल्डरचं मेजरमेंट तुम्ही कमी करायचं, हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तुमचं शोल्डरचं मेजरमेंट जास्त झालं का ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येतो गळा डीप झाल्यानंतर, त्यामुळे एवढी गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायचे. जर तुम्हाला काही गोष्टी कळाल्या नसेल तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा किंवा मेसेज करा व्हॉट्सअपला. तुम्हाला मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. ऑनलाईन क्लास संदर्भात विचारायचं असेल तरी तुम्ही त्याच्यावरती विचारू शकता. तर भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.